श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. हे कौसल्यात्मज रामराया, हे रघुकुलभूषणा, करुणालया सीतापत, करा दया आता ह्या लेकरासी. त्राटिका त्वा उद्धरली, अहिल्या शिळा सजीव केली, शबरीची पुरवली इच्छा तू दशरथे. भक्तरक्षणाकारण सोडिले नृपा सिंहासन, वानर केलेस बलवान केवळ आपल्या इच्छेने कृपेने. शिळा तरल्या सागरी, तुझ्या नामे रावणारी बसविलास गादीवरी. भक्त आपुला बिभीषण, जो जो आला शरण पदा, तुझ्या की हे आनंदकंदा, दैन्य दुःख आपदा त्यांच्या त्वा वारिल्यास. हे मनी जाणावे दासगणूस सांभाळावे, बालकाने धावावे जननीविण कोणाकडे. तू जननी जनिता सद्गुरू, तू भक्तांना कल्पतरू, भवनदीचे भव्य तारू तूच की रे रामराया. एक खेडेगावचा रहिवासी मेहकर तालुक्याचा, बंडू तात्या नावाचा ब्राह्मण होता विबुध हो. हा बंडू तात्या ब्राह्मण सदाचारसंपन्न, उदार होते ज्याचे मन, गृहस्थाश्रम चालवी. श्रोते ह्या प्रपंचात संकटे येती अतोनात, परी नाही पहा सुटत लोभ त्याचा मानवा. या बंडू तात्या घरी पाहुणे येती वरच्यावरी, तो अवघ्यांची साच करी सरबराई निजांगे. ऐसा क्रम चालला संचय अवघा संपला, आली पाळी बिचाऱ्याला कर्ज काढणे साऊचे. घरदार पडले गहाण, अगणित झाले तया ऋण, लोकांप्रती दावण्या वदन लाज वाटू लागली. विकावया न काही उरले, सदन अवघे साफ झाले, भांडेकुंडे तेही गेले, काय विपत्ती वर्णावी. तगादे करीती सावकार, शिपाई धाडून वरच्यावर, भागविण्याची दोन प्रहर अडचण पडू लागली. कांता बोले टाकून, मुले करती अपमान, पत गेली उडून, उसने न कोणी देती हो. ऐसा तापे तापला, जीव द्यावा तयार झाला, पैसे संपता प्रपंचाला काही नसे किंमत. जे सुखाचे वाटे स्थान तेच दुःखाचे निकेतन, संपून गेल्यावरी धन सहज होते न्याय हा. बंडू तात्या विचार करी, जीव कोठे देऊ तरी, अफू खाऊन मरू जरी तरी घ्यावया पैसे नसे. जरी जाऊन विहिरीवरी जीव हा मी देऊ तरी, तितक्यात कोणी येऊन वरी जरी मला काढण्यास, जीवही ना जाईल उलटी फजिती होईल, सरकार शिक्षा देऊन आत्महत्यारा म्हणून मला. यापेक्षा हिमालया जावे वाटे जीव द्यावा, आत्महत्येचा तेथाया दोषही ना लागेल. ऐसा करुनी विचार पडला घराच्या बाहेर, अखेरचा तो नमस्कार केला केला त्याने प्रपंचाला. एक लंगोटी घातली, राख अंगाला लावली, तयाने ती युक्ती केली ओळख आपुली बुजवावया. श्रोते अब्रू दाराशी, जननिंदेचे मानसी, भय वाटे अहर्निशी हे सकळांसी ठाऊक. बंडूतात्या म्हणे मनी, हे दीनदयाळा चक्रपाणी, अवकृपा मज लागोनी का रे ऐसी केलीस. तुझ्यावरी विश्वास माझा पूर्ण होता अधोक्षजा, तू रंकाचा करीसी राजा ऐसे ऐकिले पुराणी.
ते सर्व खोटे झाले प्रत्ययासी माझ्या आले. व्यर्थ कवींनी रंगविले चरित्र तुझे नारायण. आता जीव देतो परी तुझ्यावरी मी श्रीहरी. याचा विचार काही करी हत्या नको घेऊ मम. ऐसे मनी बोलला तिकीट घ्याया लागला तो एक भेटला विप्र त्यासी स्टेशनात. आत्ताच हरिद्वाराचे तिकीट नको घेऊ साचे. येऊन दर्शन संतांचे मग जावे हरिद्वारा. आपुल्या वऱ्हाड प्रांतात श्री गजानन महासंत आहेत अवतरले सांप्रत त्यांच्या दर्शना जाय तू. संतदर्शन आजवरी वाया न गेले भूमीवरी. उगीच त्रासून अंतरी भलते काही करू नको. ऐसे बोलता ब्राह्मण तात्या गेला गोंधळून. म्हणे हा मनुष्य कोण अवचित मसी भेटला. किंवा याने ओळखले मी बंडू तात्या म्हणून भले. काही न माझा तर्क लागे पुसू तरी याते कसा. काही जाओ शेगावासी जाऊन जाऊनी वंदू समर्थांसी. ऐसे बोलून मानसी शेगावासी पातला. दर्शना गेला ब्राह्मण तो महाराज वदले हसून. का रे देशी जाऊन प्राण हिमालयासी बंडूतात्या. अरे आत्महत्या करू नये हताश कदापि होऊ नये. प्रयत्न करण्या चुकू नये साध्य वस्तू साधण्यास. आता जरी दिलास प्राण प्रपंचाशी त्रासून तरी येशील घेऊन जन्म पुन्हा ये भोगावया. नको जाऊ हिमालया गंगेमाजी प्राण द्याया. परत आपुल्या घरी जाया वेळ वेड्या करू नको. तिकीट घेता जो भेटला स्टेशनावरी ब्राह्मण तुला. ओळखविले का सांग त्याला तो कोण होता हे सांगे. जा आता घरी परत राहू नको लवही येथ. बापा तुझ्या मळ्यात आहे एक म्हसोबा. त्या म्हसोबाच्या पूर्वेसी बाभुळीच्या झाडापाशी खोदून पहा मेदनेसी दोन प्रहर रात्रीला. काम जमीन खोदण्याचे तूच एकटा करी साचे. खाली तीन फुटांचे द्रव्य तुजला सापडेल. त्यातून थोडे कर्जदारा देऊन ऋणमुक्त होई खरा. नको सोडूस बायका पोरा उसने वैराग्य वाहू नको. ऐसे बोलता गजानन आनंदला तो ब्राह्मण. आला खरड्यास परतून राख पुसून अंगासी. रात्रीचिया वेळेला मळ्यात म्हसोबापाशी आला. बाभुळीखाली लागला जमीन खोदाया कारण. तो तीन फुटांवर लागली श्रोते घागर. एक तांब्याची साचार वेळणी होती जिच्या मुखा. त्या तांब्याच्या घागरीत मोहरा सोन्याच्या चारशत पडल्या त्याच्या दृष्टीप्रत. मग काय विचारता घरी घागर घेऊनिया लागला येथे नाचावया. जय जय गजानन गुरुराया ऐसे मुखे बोलून. त्याच द्रव्ये करुनी फेडिले त्याने अवघे ऋण. मळा होता पडला गहाण तोही आणिला सोडवुनी. घडी बसली प्रपंचाची जी गजानन कृपेची साची. वृत्ती बंडू तात्याची गेली अति आनंदून. जेवी वृत्तीची घटका भरता अमृत कलश यावा आता. वा सागरामाजी बुडता तारू दृष्टीस पडावे. बंडू तात्यास तैसे झाले दुःखाचे ते दिवस सरले. मग त्याने पुढे केले येणे पहा शेगावा. दानधर्म तेथे केला मोठ्या प्रमाणामाजी भला. गजाननाच्या पदी झाला लीन अनन्य भावाने. तै महाराज वदले त्यासी आम्हास का रे वंदिसी ज्याने दिला आहे तुसी द्रव्यघटक तो बंदी तया. आता येथे आता तरी येऊन खर्च करावा सांभाळून उगे न करी उधळण त्यात नसे सार काही. जनसुखाचे सोबती निर्वाणीचा श्रीपती त्यासी सदैव करी भक्ती तो न उपेक्षी कदा तुला. ऐसा उपदेश ऐकला समर्थांसी वंदून मला बंडू तात्या गावास गेला आपुल्या अति आनंदे. एके काली सोमवती पर्व आले निश्चिती जी का अमावास्या येती सोमवारी ती सोमवती हो. हे सोमवतीचे महिमान पुराणात केले वदन या दिवशी नर्मदा स्नान अवश्य म्हणती करावे. म्हणून शेगावाची मंडळी नर्मदेस जाया तयार झाली. तयारी त्यांनी अवघे केली पडशा वगैरे भरून. मार्तंड पाटील बंकटलाल मारुती चंद्रभान बजरंगलाल यांनी केला एक मेळ ओंकारेश्वरी जाण्याचा. बंकटलाल म्हणे अवघ्यांसी आपण जातो नर्मदेसी घेऊन सांगते महाराजांसी स्नान करावया नर्मदेचे. चौघे मठामाजी आले समर्था विनवू लागले ओंकारेश्वरी गुरु माऊले चला अमुच्या समवेत. तुम्ही असल्या बरोबर काळाचाही नाही दर चला आम्हास पायावर या ओंकारेश्वराच्या. हा अधिकार मातेविना नाही पहा इतरांना अमुची विनंती हीच चरणा न्यावे आम्हा नर्मदेसी. तुम्ही आल्या वाचून आम्ही न हालू येथून बालहट्टा लागून जननी तीच पूर्वी तसे. महाराज म्हणाले तयांसी आहे नर्मदा माझ्यापासी उगीच त्रास द्यावयासी जाऊ कशाला तिला मग. मी या मठात बैसून करील नर्मदेचे स्नान तुम्ही या सारे जाऊन श्री ओंकारेश्वराला. तेथे राजा पूर्वकाली मांधाता भाग्यशाली होऊन गेला महाबली दिगंत ज्याची कीर्ती असे. श्री शंकराचार्य गुरुवर याने कराया जगदोद्धार तेथेच दीक्षा साचार परमहंसांची घेतली. जा जा तुम्ही तया स्थला भेटा माझ्या नर्मदेला मात्र नेऊ नका मला उगाच आग्रह करून. आता पर्वाचे प्रयोजन नाही राहिले मज लागून. ऐसे ऐकता चौघेजण घट्ट धरिती पायाला. काही असो तेथवरी चला आमच्या बरोबरी लगेच येऊ माघारी स्नान करुनी नर्मदेचे. महाराज म्हणाले ठीक ठीक तुम्ही दिसता दांभिक नर्मदेचे आहे उदक या आपुल्या विहिरीमध्ये. तिला टाकून आपण तेथे कराया गेलो स्नान तरी राग येईल दारुण माझ्या त्या नर्मदेला. म्हणून सांगतो तुम्हीच जावे मला न आग्रह करावे माझे वचन मानावे यात तुमचे कल्याण. मग मारुती चंद्रभान करू लागला भाषण आम्ही घेतल्या वाचून आपणा न जाऊ जाऊ की. समर्थ म्हणाले मी तेथ आल्या होईल विपरीत मग तुम्ही दोष मात्र देऊ नये आम्हाला. ऐसे मठात बोलणे झाले अवघे ओंकारेश्वरा आले.
पर्वासाठी मिळाले लोक तेथे अपार. नर्मदेचे अवघे घाट स्त्री-पुरुषांनी भरले दाट. मुंगीलाही नसे वाट जाया हराच्या मंदिरी. कोणी स्नानास उतरले, कोणी संकल्प ऐकू लागले. कोणी घेऊन बेलफुले जाऊ लागले मंदिरात. कोणी बर्फी पेढे खवा बसून खाऊ लागले मेवा. थव्यामागे लागला थवा येथे भजनकऱ्यांचा. पर्व संपेपर्यंत अभिषेकाशी मंदिरात गर्दी झाली अत्यंत. शब्द कोणाचा कोणा न कळे. रमशा त्या ओंकारी समर्थांची बसली स्वारी. पद्मासन घालुनी काठावरी त्या महानदी नर्मदेच्या. चौघे दर्शन घेऊन आले समर्था विनवू लागले. आता पाहिजे सोडिले जाणे सडकेने आपणा. का की भीड झाली फार गाड्या मोडती वरचेवर. बैलगाडीचे बुजार आहेत आपल्या त्यातुनी. खेडीघाट स्टेशनाला जाण्यायेण्याचा तयार केला गाडीवाल्याने तो भला. न सांगता गुण बैलांचे ते वसता आले कळून. आपण होता म्हणून पोचलो येथे येऊन. बैल द्वाड गाडीचे परत बसून गाडीत. जाणे न निर्भय वाटत म्हणून या नावेत बसून जाऊ स्टेशनाला. गर्दी झाली रस्त्यानी नदीतून जाऊ शांतपणी. ऐसेच केले कित्येकांनी त्या पहा नावा चालल्यात. तुम्हास वाटेल तेच करा आम्हा न काही विचारा. मी वचनात गुंतलो खरा तुम्ही बसाल तेथे येई. ऐसे समर्थ बोलले त्यासवे नावेत बसले. नदीतून जाऊ लागले खेडीघाट स्टेशनाला. तो नदीत मध्यंतरी नाव आदळली खडकावरी. फळी फुटून गेली सारी तिच्या बुडाची एक हो. छिद्र पडले आरपार येऊ लागले आत नीर. नावाड्याने सत्वर नदीत टाकल्या उड्या. परी महाराज निर्धास्त होते गिणगिण गणात बोते. ऐसे भजन मुखाते चालले होते अखंड. मार्तंड बजरंग मारुती घाबरून गेले अति. उडू लागली धडाधडा छाती बंकटलालाची विबुध हो. चौघे समर्था बोलले आम्ही अपराधी आहो भले. आम्ही न तुमचे ऐकले शेगावा दयाळा. त्यांचे दिले आम्हा फळ तुम्ही आज तात्काळ. नर्मदाच झाली काळ आम्हा लागी बुडवावया. गुरुराया आपुली वाणी वेदतुल्य मानू येथुनी. वाचावया या संकटातुनी शेगाव दृष्टी पडू द्या. ऐसे जो ते बोलतात तो निम्म्यावरी पाण्यात नाव बुडाली लोटत लोटत एक फरलांग गेली हो. काही लोक बोलती ऐसे मेली ही पाच माणसे. आता यांचा भरवसा नसे अथांग पाणी नर्मदेला. तै म्हणाले गजानन नका होऊ हैराण. तुमच्या जीवा लागून धक्का न लावी नर्मदा. ऐसे म्हणून स्तवन केले नर्मदेचे त्यांनी भले. हे चौघे बसले हात जोडून नावेत. नर्मदे मंगले देवी रेवे अशुभनाशिनी. मंतु क्षमा करी यांची दयाळू होऊन मनी. ऐसे स्तवन चालले तो आतील पाणी निघून गेले. नर्मदेने लाविले आपुल्या करास त्या छिद्रा. नाव श्रोते पहिल्यापरी आली जलाचिया वरी. त्या नावेच्या बरोबरी होती प्रत्यक्ष नर्मदा. कोळिणीचा धरला वेश मस्तकावरी कुरळ केश. भिजविले जियाच्या वस्त्रात कंबरेपर्यंत जलाने. नौका काठास लागली अवघ्यांनी ती पाहिली.
आश्चर्यचकित मुद्रा केली पाहून तळीच्या छिद्राला. ही बाई होती म्हणून आमुचे हे वाचले प्राण. बाई आपण कोठी कोठील कोण ते काही सांगा हो. सोडा वस्त्र भिजलेले आम्ही नवे देतो भले. तै नर्मदेने पहा केले अशा रीतीने भाषण. मी ओंकार कोळ्याची कन्यका माझे नाव नर्मदा ऐका. आम्ही परिपाठ आहे देखा ओले वस्त्र नेसण्याचा. मी ओलीच राहते निरंतर माझेच रूप आहे नेर. ऐसे बोलून नमस्कार करून गेली गजानन. क्षणामाजी नाहीसी झाला झाली ती नर्मदेसी. वीज चमकून आकाशी घनी जैसी लीन होते. तो पाहता प्रकार चौघे आनंदले फार. कळला स्वामींचा अधिकार नर्मदा आली दर्शना. बंकट विचारी खोदून समर्था ही स्त्री कोण ते सांगावे फोडून गुप्त काही ठेवू नका. तै महाराज वदले तत्त्वता तुम्ही जे का विचारिता तो कथिला गाथा नर्मदेने तुम्हास. कोळी जो का ओंकार तोच ओंकारेश्वर माझेच रूप नीर ऐसे नर्मदा वदलीना. अरे ती प्रत्यक्ष नर्मदा संशय तेथे न घ्यावा कदा. संकटा माझी देते सदा हात ती आपुल्या भक्ता ते. म्हणून तिचा जयजयकार करा मोठ्याने एकवार. जय जय नर्मदे निरंतर ऐसेच रक्षण अंबे करी. ऐसे ऐकता वचन बंकट लालादी चौघेजण समर्थांचे दिव्य चरण वंदू लागले क्षणाक्षणा. परत आले शेगावात ज्यांना त्यांना हीच मात होऊनिया हर्षभरित सांगू लागले विविध हो. सदाशिव रंगनाथ वानवळे ऐक्या गुरस्था समवेत भले. शेगावात येत होते महाराजांच्या दर्शना. या सदाशिवा कारण टोपण नाव तात्या जाण. हे माधवा माधवनाथाचे छात्रगण चित्रकूटच्या होते हो. माधवनाथ नाथाप्रत योगाने होती अवगत. त्यांच्या शिष्यगण माळव्यात आहे मोठ्या प्रमाणी. सदाशिव आले शेगावला जेव्हा श्रींच्या दर्शनाला. तेव्हा महाराज भोजनाला बसले होते मठात. सदाशिवासी पाहून माधवाची झाली आठवण. गजानना कारण संता संता जाणती संत संता जाणती. वानवळे येताक्षणी महाराज बोलले मोठ्याने, अरे नाथांच्या शिष्या लागुनी बसवा आणून माझ्यापुढे. त्यांचे हे माधवनाथ गेले जेवून इतक्यात. मठी त्यांच्या समवेत तो हे दोघे पातले. थोडा वेळ आधी जरी हे आले असते तरी भेट त्यांच्या गुरूंची खरी यांना येथे मठात. आता हे मागून आले गुरू त्यांचे निघून गेले. विडा न घेता भले त्याची करू पूर्तता. वानवळ्यांसी आलिंगन देते झाले दयाघन. पोरे बंधूची म्हणून ऐसा तो संतप्रेमा. रीतीप्रमाणे सत्कार केला वानवळ्यांचा शेगावाला. जाताना त्या निरोप दिला समर्थांनी येणे रीती. तुम्ही माधवनाथाला असेच जा भेटण्याला. त्यांच्या येथे राहिला विडा तो त्या द्यायास. मी म्हणतो तेस सांगा पदरचे न घाला बघा. आमच्या वाक्यामाजी उगा फरक तुम्ही करू नये. म्हणा साथे भोजन हुआ विडा तुम्हारा याही रहा.
तो आम्ही आणिला पहा नाथा तुम्हा द्यावयास. हे सारे बोलणे ऐकले त्या वानवळ्याने घेऊन विड्याची दोन पाने गमन करता जाहला. माधवनाथा हकीगत त्याने कथिली इत्थंभूत. महाराज आपण शेगावात आला होता का त्या दिनी? गजानन ते बोलले तैसेच आहे जाहले. भोजनसमयी त्यांनी केले स्मरण माझे तीच भेट. ऐशा रीती एकमेका आम्ही भेटतो सदैव देखा. येथे शंका घेऊ नका स्मरण तीच भेट होय. त्यांचा माझा एक प्राण शरीरे ही मात्र भिन्न भिन्न. हे आहे खोल ज्ञान ते न इतक्यात कळे तुम्हा. बरे झाले आणिला अमुचा विडा तुम्ही भला जो होता राहिला शेगावी शिष्यहो. पाने देता वानवळ्यांनी ती भक्षिली नाथांनी. खलबत्त्यात कुटुनी थोडा प्रसाद दिला त्याला. संतभेटी होती कैसी हे चांगदेव पासष्टीसी. सांगते झाले ज्ञानराशी श्री ज्ञानेश्वर महाराज. ती पासष्टी मनी आणा म्हणेल ह्या कळतील खुणा. स्वानुभवाच्या ठायी जाणा वाव न तर्काकारणे. योगी वाटेल तेथुनी भेटे एकमेका लागुनी. भेट ठायीच बैसोनी होते त्यांचे कौतुक हे. शेख महंमद श्रीगोंद्यात तुकाराम होते देहूत. आग लागता मंडपाप्रत देहू माझी कीर्तनाच्या. ती शेख महंमदांनी विझवली श्रीगोंद्यात बैसुनी. हे महिपतींनी लिहुनी ठेवले भक्तिविजयात. जाऊन हळी खेड्यात विहिरीत बुडता पाटलीसुत. वाचवले देऊनी हात महाराज माणिकप्रभूंनी. खरा योगी असल्याविना ऐसे कौतुक होईना. हे न साधे दांभिकांना त्यांनी गप्पाच माराव्या. योग अवघ्यात बलवत्तर त्याची नये कोणासर. करणे असल्या राष्ट्रोद्धार त्याचा अपलंब करा हो. श्री दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ. ऐकवत सदा प्रेमळ भक्त निष्ठा ठेवूनी ग्रंथावरी. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति चतुर्दशोऽध्यायः समाप्तः.